नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सर्व धर्म समभाव वृद्धिंगत व्हावा याकरिता पोलीस निरीक्षक दिग्रस यांचे जनजागृतीचे फलक. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, बौद्ध, पुरुष, स्त्री, श्रीमंत, गरीब, तुम्ही, मी यांची शरीर रचना एकच आहे. जातीयवादाला, धार्मिकवादाला नका देऊ थारा, मनुष्य म्हणून जगू हाच नवा नारा. या आशयाचे फलक सर्व धर्म समभाव वृद्धिंगत व्हावा, देशाची एकता अबाधित राहावी, सर्वांनी एकोप्याने राहावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी पोलीस स्टेशन दिग्रस येथे लावलेले फलक शहरात चर्चेचा विषय होत असून पोलीस निरीक्षक यांच्या कार्याची व सामाजिक प्रबोधनाची नागरिक प्रशंसा करीत आहे. याच आशयाचे फलक शहरातील मुख्य चौकात पाच ठिकाणी लावणार असल्याचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी म्हटले.
आज समाज मन हे अतिशय संवेदनशील झालेलं आहे. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी किंवा सोशल मीडियावर अनेक जातीयवादी ग्रुप, अनेक जातीयवादी प्रकारचे पोस्ट टाकून समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा समाजकंटक प्रयत्न करतायत आणि आजची तरुण पिढी याला कुठं ना कुठं बळी जात आहे. निसर्गाचा नियम, लॉ ऑफ नेचर हा सर्वांवर समान काम करतो. कोणीही अन्न ग्रहण केलं तर त्याप्रमाणेच प्रक्रिया होते. भारतीय माणसानं अन्न ग्रहण केलं तरी तीच प्रक्रिया होते. अमेरिकन माणसानं अन्न ग्रहण केलं ती प्रक्रिया होते. सूर्य सर्वांनाच प्रकाश देतो. याच उक्तीप्रमाणे कोणी त्याला अल्लाचा नियम म्हणते, कोणी ईश्वराचा नियम म्हणतो, कोणी निर्मिकाचा नियम म्हणतो, कोणी गटगटवासी म्हणतो. आणि निसर्गाचा नियम सर्वांवर सारखा आहे, त्याच्यामध्ये होणारी सर्व प्रक्रिया सारखी आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे हे लोकांपर्यंत समजावं, सुटसुटीत भाषेत समजावं या उद्देशाने प्रत्येकाच्या शरीरामध्ये हड्डी है, मांस है, पेशाब है, पखाना है, हेच घटक आहेत. म्हणून ते स्कल लावले, म्हणून त्याला नाव दिले आणि त्याला ओळखा म्हणून खाली एक नारा पण लिहिला की जातीवाद धार्मिक वादाला नका देऊ थारा, माणूस म्हणून जगा, हाच नवा नारा. हा एक प्रामाणिक उद्देश आहे. आणि पोलीस स्टेशन दिग्रसच्या हद्दीमध्ये असा कोणीही जातीवादी कंटक, समाजकंटक असेल तो समाज माध्यमावर, मीडियावर किंवा इतरही माध्यमाने जातीवाद पसरवत असेल ते आम्हाला सांगावं, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आणि या जातीवादाला कोणी बळी पडू नये हा एक यामधून संदेश देण्यात येत आहे. म्हणून आपण सर्व समान आहो, मनुष्य आहो, हेच या फ्लेक्समधून संदेश देण्याचा प्रयत्न आहे.
सर, दिग्रस शहरात म्हणजे पोलीस स्टेशनला हा आपण एक चांगला असा फ्लॅक्स लावलेला आहे, त्याच्यातून एक चांगला मेसेज गेलेला आहे. तर दिग्रस शहरात दुसऱ्या चौकात किंवा शहरात कुठं लावण्याचा आपण एक
आणखी पाच ठिकाणी लावणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर मानोरा चौक, त्यानंतर कच्ची चौक, एक आर्णी नाका आणि एक कलगाव ओपीला असे पाच ठिकाणी प्रयोजन आहे आणि आपण एक चांगला मेसेज देण्याचा एक प्रयत्न आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.